आपल्या समवेत आहेत वैभव शेठ साळुंके. काय सांगाल, कशा पद्धतीने आजचं मैदान पार पडलं?
मैदान ते रितसर पार झालं, पारदर्शक झालं मैदान.
हां, काय आज सगळी फॅमिली आली होती, कुटुंब सगळं आलं होतं मैदानामध्ये, त्याविषयी काय सांगाल?
हो नाही, आज जवळपास मैदान होतं, त्याच्यामुळे पूर्ण फॅमिली आली होती. हो.
आणि चाच्याने कशी गाडी गाडी चालवली आजची?
चाचाने काय, चाचा आता किंग आहे.
ठीक आहे ना.
हां.
बकासूरने जबरदस्त असा पुन्हा एकदा कमबॅक केला की.
हो, आता नवीन सुरू नवीन सुरुवात चांगली आली.
हां, अजून काय सांगाल
आणि काय नाही, तर सगळं तो बैल आत्ता थोडासा आजारपणातून उठून आपल्या बैलासोबत एवढा पळला, त्याचंही कौतुक करूच वाटतं.
लखनच्या विषयी काय सांगाल? हां,
चांगली पळाली गाडी.
चांगली पडली. आणि घरचं मैदान असल्यामुळं उशीर आला जरा तुम्ही आज मैदानावरती, टाइम तर हां उशीर आला, त्यामुळे बऱ्याच प्रेक्षक म्हणत होते कुठे आहे काय.
नाही, चिट्ट्या लांब होत्या ना, त्याच्यामुळे उशीर आलो. हम्म. हो.
बाकी मोहिल शेठ कुठे आहेत?
मुलशी आहे, बक्षीस गेले.
बक्षीस घ्यायला गेल्यात. बाकी कोण कोण आले आता मैदानामध्ये?
सगळे आपले जवळजवळ चार चाळीस पन्नास पोरं आहेत.
बरं, आणि दुसरं अजून त्या जोडीला फॅमिलीतलं कोण कोण आलंय?
फॅमिली आहे पूर्ण, सगळे चारही बंधू आलेत आमचे.
चला की बकासूर पशी उभं राहा की जरा. चला मित्रांनो, आपण पाहू शकता की बकासूरने एक नंबर केलेला आहे मुळशी केसरी मैदानामध्ये आणि होम ग्राउंडवरती त्याने एक नंबर केला. आपल्यासमोर वैभव शेठ आहेत आणि प्रेक्षकांची इतकी जबरदस्त गर्दी की फोटो काढण्यासाठी इतके प्रेक्षक आतुरलेले आहेत बकासूरसाठी, जवळ पण येऊन देत नाही तो लगेच आता पळून इतक्यात आला. काय सांगाल त्याविषयी?
आज आनंद आहे, होम ग्राउंडला एक नंबर केला आहे.
आणि तो पण खूप आनंदित आहे, अजून पळून आला तरी उड्याच मारतोय,
हो, आज बैल तिन्ही पेरे पळून फ्रेश बैल अजून बी.
फ्रेश आहे. बघितलं तर मित्रांनो, जवळ जायचं म्हटलं तरी एवढं शक्य होत नाही. लोक प्रेक्षक आणि त्याचे फॅन्स फोटोसाठी आतुरलेले आहेत आणि खूप गर्दी झाली. आता थोडीशी गर्दी कमी झालेली आहे नॉर्मल.
हो,
काय सांगाल तुम्ही कशा पद्धतीने?
आज मुळशीत एक नंबर करणार सकाळी सांगितलं होतं मी.
हां, सकाळी सांगितलं.
हा, आज एक नंबर केला.
हां, एक नंबर केला. जोडीत पायरा तसा होता हो, खतरनाक जोडीत एक नंबर तुम्ही हे केली होती, पायरा एक नंबर केला होता त्यामुळे. आणि तो पण ऐकतोय बघा, बाकी घेतोय भाऊ तुम्ही मुलाखत. हा, <laughs> बाकी काय म्हणताल?
काय नाही, आनंद आहे आज लय.
आनंद आहे आजचा सगळ्याचा.
हो
आणि होम ग्राउंडवरती गुलाल करणं हे फार महत्वाचं असतं.
हो, काय सगळीकडे झाला पण इथं नव्हता झाला.
हे तर नव्हतं झाला मागच्या वेळेस पण.
आमच्या इथं जास्त जास्त आमचे बैल काय खाली एवढे पळायला जात नाही, नो मोजके जात्यात.
हां हां,
पण इथं मुळशी केसरी म्हणजे आले मोठा आम्हाला हिंद केसरी सारखा किताब आहे.
हिंद केसरी झाल्यासारखं किताब आहे
हा, म्हणजे मुळशीतल्या बैलांना आम्हाला सगळ्यांनाच नाही का मुळशी केसरी हो हो हो
सगळ्यात. स्वतःच्या होम ग्राउंडमध्ये, स्वतःच्या तालुक्यामध्ये, स्वतःच्या भागामध्ये एक नंबर करणं हे फार म्हणजे महत्त्वाचं मानलं जातं.
हो
आणि वैभव शेटनी सांगितलेले मुळशी केसरी झाला म्हणजे आम्हाला आमच्या भागामध्ये हिंद केसरी झाल्याचा किताब मिळण्यासारखे वेगळाच आनंद आहे का हो?
हो, आनंद व्हायला हो. इथं दोन दोन वर्ष झटलो आहे मैदानाला.
दोन वर्ष झटला. मागच्या वेळेस पुणे जिल्हा केसरीला पळाला होता, त्याच्या वेळेस त्याच्या मागच्या वेळेस पण तुम्ही पळाला होता सोनेरी हे सोन्याबरोबर पळाला होता, मोठा सोन्या पन्नास पन्नास पुसेगावचं मैदान झालं की इकडे पळाला होता.
हो, सोन्याबरोबर पळालो, सोन्याबरोबर. हम्म हम्म हो हो.
एक स्वप्न होतं बाक्याचं, ते आज पूर्ण झालेले. त्याच्या होम ग्राउंडवरती त्यांनी एक नंबर केलाय. बघा आता शांत उभा आहे, बघतोय कसा. चल बाक्या बाय. आपल्या समोर दीपक दीपक भाऊ आहेत, काय सांगाल दीपक भाऊ, काय कसा का जबरदस्त आज त्यांनी पळून एक नंबर केलेला आहे, लखन होता त्या जोडीला.
तुमच्या पहिल्यांदा एक बाईट घेतली होती, त्यामध्ये पण मागच्या वेळेस लखनच पळाला होता. हे ज्यावेळेस हिंदकेसरी मैदान होतं पेडगावचं, त्यावेळेस लखनाने त्यांनी एक नंबर केला होता.
पेडगावचं.
दुसऱ्या दिवशी एक्क्याबरोबर एक नंबर केला होता.
हां
त्यावेळेस एक बकासूरला भेटायचा योग आला होता आणि आज पण आय टीत असल्यामुळे वेळ भेटत नाही, पण जेव्हा फेऱ्याला गाडी बघितली ना लखन कामधाम सोडून आलो होतो, म्हणलं आज काय बकासूर करणार करणार.
हां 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 बर बर इच्छा पूर्ण केली तुमची.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस गाडी सेमीला कडेच्या तासावर लागली होती ना त्यावेळेस ते बघण्यासारखं होतं.
बर बर
आणि ज्या पद्धतीत कडेच्या तासाने गाडी आली आणि त्यावेळेस ते त्याचा जो सेमी सेमीमध्येच त्यांनी फायनल मारली होती, कारण सेमीमध्ये ज्या पद्धतीत कडेच्या तासाने गाडी आली, कडेच्या तासाने कुठलीच गाडी माझ्या तरी मते आज जिंकलेली नव्हती.
सेमी बघण्यासारखा होता,
आणि ज्या पद्धतीत बकासूरनी तो सेमी काढला होता त्यानंतर एक तास त्याला पलीकडं फायनलला चांगलाच होता. आणि मुळशीमध्ये मुळशी केसरी झाल्याचा मान शेवटी त्याला मिळाला आणि त्याच्याबरोबर ती लखनची सात पण लाख मोलाची होती.
मिळाला.
आज सगळ्यांच्या हो मुळशी केसरी बक असे अनेक किताब त्याच्या नावावरती आहेत, पण जो मुळशीचा एक पेंडिंग होता तो पण त्याने आज त्याच्या जोरावरती त्यांनी तो त्याच्या जे रेकॉर्ड्स असतात त्याच्यामध्ये तो घेतला.
पुणे जिल्ह्यातला सगळ्यात मोठा बहुमान आहे हा मुळशी केसरी. हां
आणि बके बके बकासूर बकासूरच हे लाखो जनतेच्या मनातला एक कोहिनूर आहे, कोहिनूर एकच असतो आणि शर्यत क्षेत्रात बकासूर एकच होणार.
बक्याच बक्याचा रेकॉर्ड मोडतो की होय ना. हां एकच होणार. बरं, मैदान कसं झालं? आयोजकांनी कशा पद्धतीने पार पडलं मैदान?
मैदान आज एक नंबर झालं, एक नंबर झालं मैदान.
हा एक नंबर मैदान झालं ना. प्रथम बक्षीस होतं अडीच लाखाच्या दरम्यान आणि शेवटचं सुद्धा आठवं बक्षीस एक लाख रुपये होते. सरसकट म्हणजे जवळपास लाखाच लखपतीच झाले सगळे. आज नवीन वर्ष आहे, या नवीन वर्षात एक लाख लखपती होणं फार मोठं महत्त्वाचं असतं. काय सांगाल त्याच्याविषयी?
आता बाय वर्षाची पहि पहिलीच तारीख एक बैलाने आज करून दाखवलं.
पहिलीच तारीख करून दाखवलं,
पण आता इथून पुढं गुलालात राहणार म्हणजे राहणार बैल कायम, गुलाला गुलाला राहणार.
अख्खं वर्षभर गुलालात राहणार. चालतंय.
आणि पुणे
मागच्या वर्षी पण गुलालात पहिल्या वर्षी एक नंबर केला होता त्यांनी, तर गुलालात राहिला बैल कायम.
हां गुलालात राहिला. हां
पुण्याच्या पुण्यभूमीत एक नवीन एक मेथड बघायला भेटली की आपण ज्या आजवर बघायचो की पब्लिक साईडला गर्दी असायची थोडीशी, ती निकाल रेषा वगैरे, तर आज ते बघून खरंच मनाला चांगलं वाटलं की निकाल रेषेवर पुढं पब्लिक थोडंसं मागं होतं आणि त्यामुळे काय होतं बैलांना एक पळण्याचा एक चांगला खुला चान्स भेटतो.
हां हां अजिबात नव्हतं, मागं होतं. नाही, पब्लिकच्या पण लक्षात यायला लागलं आपलं, आपण ज्याच्यावरती प्रेम करतो, जे आपल्यासाठी फार महत्त्वाचे असतात बैल, जे फॅन्स आहेत त्यांना पण लक्षात यायला लागलं की कुठंतरी आपलं चुकतंय आणि त्यानंतर ते मागं सरकायला लागले.
हो नाही, आणि जे बक्षिसाचं स्वरूप होतं ना ते विशेषतः एक एकदम उत्कृष्ट संकल्पना होती.
आता उत्कृष्ट.
ते आयोजकांचं त्याबद्दल खरंच आभार. कारण कसं असतं दरवेळेस आपण मैदानात बक्षिसांचं व्हेरिएशन बघत असतो, आज ज्या पद्धतीचं बक्षिसाचं व्हेरिएशन होतं ना ते खरंच चांगलं होतं की जेणेकरून सर्वच विजेत्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि असेच बक्षिसं पाहिजे की जेणेकरून ते जे शर्यत क्षेत्र आहे त्यामध्ये ती ओढ जी आहे ती अजून अशीच चांगली राहील आणि जिंक जिंकल्याबद्दल बकासूरचं खरं पहिल्यांदाच त्याला मैदानात न- बघायला खरं सांगतो, म्हणजे ज्या तासावर बकासूर पळणार होता आणि मी तिथे एक तास आधीच बॅरिगेट पाशी थांबलेलो होतो.
अभिनंदन. बरं बरं उभं राहिला तिथं.
म्हटलं आता बकासूर इथनंच पळणार आहे, पण तुम्हाला सांगतो तरी पण बकासूर दिसलाच नाही आम्हाला. शेवटी बकासूर सेमी पास झालेला स्क्रीनवरच बघायला लागलं, एवढी गर्दी होती.
स्क्रीनवर म्हणजे एवढी गर्दी होती.
आणि खरं पब्लिकने ज्या पद्धतीचा सपोर्ट केला आणि पब्लिकने जे
चालतंय, धन्यवाद.
पाडे लाल शर्टवाला मागव रे.
अ, सहकार्य केलं ना, फायनलला असो किंवा सेमीला कडीला पळणाऱ्या गाड्यांना, असं सगळीकडे केलं पाहिजे.
हम्म, हम्म.
सगळीकडे हीच अपेक्षा आहे.
चालतंय, धन्यवाद दादा.